हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. महाराजांच्या सेवेची prachiti यावी किंवा अनुभव यावा, तुमची लहानातली लहान किंवा मोठ्यातील मोठी कोणतीही अवघड तुमची इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती पूर्ण होण्यासाठी महाराजांना नवस कसा करावा. महाराजांना नवस करण्याची पद्धत अशी सांगणार आहे की कधीच तुम्हाला अपयश येणार नाही. बऱ्याच वेळी असं होतं की मी नवस केला पण मला यश आलं नाही. आज ज्या पद्धतीने मी तुम्हाला नवस सांगणार आहे अनुभूती नक्की येणार आहे. पण बघा की कधीही तुमचा ना त्यांच्यासोबत नातं असायला हवं. फक्त काय कोणीतरी सांगितलं, कुठेतरी वाचलंय म्हणून महाराजांना मी नवस केला की मला हे हे द्या, पण तुमच्या मनात ना भाव आहे, ना भक्ती आहे, ना महाराजांवर विश्वास आहे, मग अनुभव कधीच तुम्हाला येणार नाहीत. अनुभव येण्यासाठी आपल्यामध्ये भक्ती, श्रद्धा, महाराजांवर विश्वास असायला हवा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण नवस करतोय तर महाराजांना शरण जायला हवं. आपण एखादी गोष्ट मागतो पण ती पूर्ण नाही झाली तर याच्यापेक्षा काहीतरी चांगलं स्वामी मला देतील हा विश्वास स्वामींवर असायला हवा. कारण बऱ्याच वेळेला आपली परीक्षा बघण्यासाठी सुद्धा जी गोष्ट आपल्याला आज मिळावी उद्या मिळावी असं जर आपल्याला वाटतं आणि तीच गोष्ट काही दिवसानंतर मिळते, कारण तो जो काळ असतो तो आपल्या परीक्षेचा असतो. कारण महाराज जे आपल्यासाठी योग्य आहे तेच करत असतात. हा विश्वास असणं गरजेचं आहे. आता महत्त्वाचं म्हणजे काहीतरी मिळावं म्हणून नवसच करावा का, तर असं नाही. विश्वासाने तुमचा हात महाराजांच्या हातात द्या, सगळं त्यांच्यावर सोडून द्या, आपली नित्यसेवा कायमस्वरूपी सुरू ठेवा. नाहीच तर नामस्मरण करा, न मागता महाराज तुम्हाला सर्व काही देतील. आता बरेच जण काय करतात, नारळ, खडीसाखर, गुलाबाचं फूल घेऊन केंद्रात जातात आणि हा नवस बोलतात. तर हा नवस नसतो. जेव्हा आपण हे अर्पण करतो ते कशासाठी, तर आपण सारामृत किंवा गुरुचरित्राचे पारायण जेव्हा आपण करतो तेव्हा स्वामींना अर्पण करतो की मी ही ही सेवा करत आहे तर ही निर्विघ्नपणे माझ्याकडून पार पाडून घ्या, ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, त्यासाठी हे आपण करत असतो. आता नवस तर महाराजांना हे हे काम होऊ द्या, मी 1 किलो पेढे अर्पण करेन किंवा दक्षिणा अर्पण करेन किंवा कोणती तरी वस्तू मंदिरामध्ये केंद्रामध्ये अर्पण करेन.
असं कधीच बोलायचं नाही. मग कसं करायचं? तर नवस करण्याची वेळ नसते, कधीही तुम्ही नवस करू शकता. पण जर तुम्ही सात्विक वेळी म्हणजे सकाळची वेळ, सकाळच्या वेळेला जर तुम्ही नवस केला तर अतिउत्तम, कारण त्यावेळेला सगळीकडे देवपूजा चालू असते, मन प्रसन्न असतं. वेळेला जमलं तर तुम्ही त्यावेळेला नवस केलात तर अतिउत्तम. सगळ्यात आधी म्हणजे देवपूजा करून घ्यायची आहे, धूप दीप करायचा आहे, आसन घ्यायचं आहे, त्यानंतर नवस करायचा आहे. आता नवस करण्याच्या दोन पद्धती मी सांगणार आहे. पहिली म्हणजे नारळ घ्यायचा आहे, तो हातात घ्या किंवा कशावर तरी म्हणजे पाटावर तरी ठेवला तरी चालेल. त्या नारळाला हात लावा. सुरुवातीला ओम गण गणपतये नमः गणेशाच्या नामस्मरणाने नवस बोलण्याला सुरुवात करायची आहे. त्यानंतर कुलदेवीचं स्मरण करायचं आहे, तिचा आशीर्वाद घ्यायचा आहे. कुलदेवीचं तुम्हाला नाव माहिती असेल तर तुम्ही कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, नाहीच तर नवार्णो मंत्र म्हणायचा आहे, म्हणजे ओम एम ब्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, हे तुम्हाला 21 वेळा किंवा 11 वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप कमीत कमी 11-21 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. आणि नंतरला स्वतःचं घर व्हावं, जर तुम्ही स्वतःचं घर होण्यासाठी नवस करत आहात किंवा तुमची कोणती दुसरी इच्छा असेल तर तुम्ही बोलत आहात, तर तुम्ही त्यावेळी बोलत असाल तर यासाठी मी 21 सारामृताचे पाठ करेन, 121 सारामृताचे पाठ करेन किंवा 40 दिवसामध्ये 151 वेळा 500 वेळा म्हणेन किंवा 108 आरत्या करेन किंवा 40 दिवस 11 माळी 21 माळी मंत्राचा जप करेन किंवा मी 11 गुरुवार करेन किंवा 1 वर्ष गुरुवार करेन किंवा एका वर्षामध्ये 3 गुरुचरित्राचे पारायण करेन. असे वेगवेगळे संक्षिप्त गुरुचरित्र पारायण 40 दिवसामध्ये करेन. यापैकी कोणतेही या पद्धतीने तुम्हाला नवस करायचा आहे आणि तो नारळ तिथेच ठेवायचा आहे. आपल्या मंदिरामध्ये जागा असेल तर मंदिरामध्ये तिथेच ठेवून द्यायचं आहे. आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे किंवा मी केंद्रामध्ये अर्पण केला तरी चालेल. केंद्रातसुद्धा जर तुम्ही केंद्रात नवस करणार असाल तर अशाच पद्धतीने तुम्हाला नवस बोलायचा आहे आणि दुसऱ्या दिवशीपासून लगेच तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही नवस बोलला आहात त्या दिवसापासून जर तुम्ही सेवा सुरू केली तरीही चालेल. आता नवस कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. आता स्वामींचा वार गुरुवार आहे तर गुरुवारी तुम्ही नवस केला तरी चालेल. आणि दुसरी पद्धत म्हणजे लाल कापड तुम्हाला घ्यायचं आहे, त्यात 11 रुपये किंवा 21 रुपये घ्यायचे आहेत, त्यावर आपलं नाव गोत्र बोलायचं आहे. आता दुसरी पद्धत म्हणजे लाल कापड घ्यायचं आहे, त्यात तुम्हाला 11 रुपये किंवा 21 रुपये घ्यायचे आहेत, त्यावर आपलं नाव गोत्र सांगायचं आहे. आधीचा जो उपाय सांगितला आहे त्यावर सुद्धा तुम्हाला नाव आणि गोत्र बोलायचं आहे.
आणि त्यानंतर कापडाची गाठ, म्हणजे आपण जो लाल कापड घेतलेला आहे त्या कापडाची गाठ बांधत असताना, जी आपण पोटली बनवत असताना त्यावर तुम्हाला नाव आणि गोत्र बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी काही तुमची इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. ती पोटली आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि त्या उजव्या हाताने आपल्याला ती मंदिरामध्ये ठेवायची आहे. आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर गुप्तदान पेटीमध्ये तुम्हाला केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये तुम्हाला दान करून यायचं आहे. जिथे विश्वास आहे तिथे अगदी 100% तुमची इच्छा पूर्ण होणारच आहे. दिलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.